छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त Kolhapur आतील चित्रकार आणि शिल्पकारांच्या वतीनं शिवछत्रपतींची चित्र आणि शिल्प प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. शाहू स्मारक इथं यशस्विनी राजे छत्रपती यांच्या हस्ते शिवप्रतिमा पूजनानं प्रदर्शनाला सुरुवात झाली.
तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त Kolhapur आतील चित्रकार आणि शिल्पकारांच्या वतीनं शाहू स्मारक इथं शिल्प आणि चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. यशस्विनी राजे छत्रपती यांच्या हस्ते शिवप्रतिमेचं पूजन करून प्रदर्शन सुरू झालं. प्रदर्शनात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास उलगडणारी आणि ऐतिहासिक प्रसंगाची आठवण करून देणारी चित्र आणि शिल्प मांडण्यात आली आहेत. खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी प्रदर्शनाला भेट दिली. चित्रकारांच्या वतीनं विजय टिपुगडे यांच्या हस्ते श्रीमंत शाहू महाराजांचा सत्कार झाला. श्रीमंत शाहू छत्रपती महाराज खासदार झाल्यानंतरचा हा पहिलाच सार्वजनिक कार्यक्रम होता. या प्रदर्शनात अरुण सुतार, सुनील पंडित, प्राचार्य अजय दळवी, विजय टिपुगडे, श्वेता पाटील, साक्षी पांगिरे, कशिश अडसूळ, रोहिणी कांबळे या कलाकारांच्या कलाकृती मांडण्यात आल्या आहेत.